नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचे नेते babanrao lonikar यांनी आमच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये काय बदल झाले आहेत हे सकाळी आपल्या बेलगाम बेताल वक्तव्यामधून सांगितलं. मला वाटतं lonikar साहेब, हे जे तुम्ही बोलता आहात त्याच्यापेक्षा विपरीत परिस्थिती तुमच्यामुळे या महाराष्ट्रात आहे. हो, तुमच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचे, बलात्काराचे, डी गँगशी संबंधित आरोप असणारे नेते सत्तेमध्ये मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. हो, तुमच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पक्षफोडीचं आणि गद्दारीचं राजकारण पेरलं गेलं. हो, तुमच्यामुळंच ही अशी बेताल वक्तव्य करण्याची मस्ती, माज आज नेत्यांना आलेला आहे. हो, तुमचा बाप सागर बंगल्यावर बसला आहे, हा माज तुमच्या या सत्तेमुळे तुम्हाला आलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची आणि मराठी भाषकांची जी गळचेपी होती, जो दुय्यम दर्जा मिळतोय तो केवळ तुमच्यामुळे मिळतो आहे. आज लेकीच्या शिक्षणासाठी, लेकीच्या लग्नासाठी पैसा नाही म्हणून दर दिवसाला 8 आत्महत्या या शेतकरी वर्गाच्या होतात, त्या तुमच्यामुळेच होत आहे. आज शेतकरी वर्गाला पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत, ते तुमच्यामुळे मिळालेले नाहीत. आजचा तरुण बेरोजगार आहे, कारण या महाराष्ट्रात येऊ घातलेले उद्योगधंदे परराज्यात जातात, ते केवळ तुमच्यामुळे जातात. त्यामुळं थोडं आत्मपरीक्षण करा lonikar साहेब, आणि तुमच्यामुळे या महाराष्ट्रात काय घडतं आहे ते नक्की समजून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.